आजची अ, भीमा कोरेगावची जी हिअरिंग होती ती झाली. ती हिअरिंग याच्यासाठी होती की आम्ही एक अर्ज दिला होता की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शरद पवार यांनी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांना एक पत्र दिलं होतं आणि त्या पत्राची असणारी माहिती ही सकाळमध्ये आली होती. त्याची कटिंगही आम्ही जोडून दिली होती आणि त्याच्यामुळे बोलवायचं की न बोलवायचं हा असणारा विषय होता. आज असं ठरलंय की <clears throat> commission पुढे सगळ्याच बाजू आल्या पाहिजेत आणि म्हणून आम्ही असणारा production of document C P C P सीचा अंडर प्रोव्हिजन जे आहे त्याच्या खाली असणारं ॲप्लिकेशन करणार आहोत आणि शरद पवारांना असणारं कमिशनचं एक पत्र जाईल की त्यांच्याकडे ते जर डॉक्युमेंट असेल तर त्यांनी ते प्रोड्यूस करावं. तारीखसुद्धा कमिशनच त्यांना देईल आणि आम्ही असणारं अपेक्षा बाळगतोय की कमिशनसमोर हे पत्र आल्यानंतर सगळ्याच बाजू कमिशन पुढे असतील आणि मग कमिशनला स्वतःचं रेकमेंडेशन करणं हे सोपं जाईल असं मी त्या ठिकाणी मानतोय. त्याच्यामुळे आमची जी बाजू होती की स शरद पवारांचं पत्र जे आहे ते रेकॉर्डवरती आणलं पाहिजे, त्यांचं म्हणणंसुद्धा त्याच्यावरती ऐकून घेतलं पाहिजे. ते असताना कोर्टाने आज ग्राह्य म्हणजे कमिशननी ग्राह्य धरलं आणि त्या पद्धतीने कारवाई आता होणार.
नक्की या पत्रामध्ये काय होतं किंवा?
म्हणजे ते समोर त्यांनी त्यांनी समोर यावं की प- पवारांनी समोर यावं ते पत्र घेऊन की?
नाही, त्या आता तो त्यांच्यावरती आहे. ते पत्र पा देतात म्हणजे एकतर पहिल्यांदा त्यांच्याकडे काय आहे ते असणारे हे करतील का का वर्तमानपत्राच्या बातमीवरनं आम्ही असणारं ते हे केलं होतं, म्हणजे सकाळमध्ये आलेल्या बातमीवरनं आम्ही केलं होतं. आता पत्र आहे तर ते प्रोड्यूस करतील. शरद पवारांच्या पत्रामध्ये सकाळमधल्या आलेल्या बातमीमधली न्यूज अशी होती की ती दंगल घडवून आणलेली दंगल आहे.
पण खरंच पत्र दिलेलं आहे अशी माहिती भेटते का आपल्याला?
त्यांच्या न्यूजमध्ये जे आहे ते पत्र त्यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना दिलंय असं त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे.